हो उत्तम पास्टर, बाजूला बाजूला. हो सर, पाळक साहेब, हो पाळक साहेब. थोडंसं.
आपण या ठिकाणी प्रार्थना घेत आहोत. तर प्रभू येशू ख्रिस्त हा मी थोडं तुम्हाला बातचीत करणार आहे, त्यानंतर पास्टर बोलतील. तर प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आले तर त्याचं देवाचं वचन असं सांगतं योहान तीन सोळामध्ये की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं. देवाने जगावर म्हणजे जगातल्या प्रत्येक व्यक्तीवर प्रेम केलेलं आहे. जगातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आपला प्राण त्यानं दिलेला आहे. आपल्या वध आपला प्राण देऊन त्या वधस्तंभावर आपलं रक्त सांडलेलं आहे. आणि म्हणून जगातला ह्या इचलकरंजी शहरामध्ये असू दे किंवा संपूर्ण महाराष्ट्र असू दे, भारत देशामध्ये असू दे, प्रत्येक व्यक्तीसाठी प्रभू प्रत्येक व्यक्तीवर प्रेम करतात. आणि पवित्र शास्त्रातून पास्टर लोक आणि जे काही मंडळ्या हे सांगत असतात की येशू तुमच्यावर प्रेम करतो. येशू हा जगामध्ये आलेला आहे, तो आमची जात बदलण्यासाठी किंवा आमचा धर्म बदलण्यासाठी नाही, तर येशू मनुष्याचं जीवन बदलण्यासाठी आहे. आणि हेच हे लोकांना समजत नाही. प्रभू येशूकडे नेहमी एक धर्म म्हणून बघितलं जातं किंवा एक विशेष जातीचे किंवा विशेष धर्माचे लोक म्हणून बघितले जाते. पण प्रियानो, मला तुम्हाला सांगू दे की प्रभू येशू ख्रिस्त कोणत्याही जातीचा प्रचार करण्यासाठी, प्रसार करण्यासाठी किंवा कुठल्या नवीन धर्माचा प्रचार करण्यासाठी आले नव्हते, तर प्रभू येशू ख्रिस्त मानव जातीला पापापासून, शापापासून, ह्या सगळ्या वाईट गोष्टीपासून सोडवण्यासाठी आले होते. आणि म्हणून येशू हा धर्म बदलत नाही, तर येशू जीवन बदलतो. आज माझ्या जीवनामध्ये बघितलं तर मी वीस पंचवीस वर्षापूर्वी एक गुंड किंवा एक भांडणं करणारा व्यक्ती म्हणून ओळखा ओळखलं जायचे. माननीय अब्राम अब्रामजी आवळे यांचे वडील किसनराव आवळे यांनी हा मुलगा त्याच्याकडं माझ्या मामाकडे ते तक्रार करायचे की हा मुलगा फार खट्याळ आहे, याला हा भांडण करतोय, मारामारी करतोय. मला हॉस्टेलला वयाच्या मला वाटते बारा तेरा वर्षेच हॉस्टेलला टाकलेलं होतं. आणि तिथून आल्यानंतर सुद्धा मी गल्लीमध्ये भांडणं करणं, मारामारी करणं, एक त्यानंतर जरा मोठं झाल्यानंतर पैसे वेगानं देणं, वसुली करणं, अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टीमध्ये मी होतो. पण जसं या शहरामध्ये देवाचं वचन आलं, पास्टर दिलीप कांबळेंच्या द्वारे देवाचं वचन मला समजलं, तेव्हापासून माझं लाईफ बदलून गेलं, माझं जीवन बदलून गेलं. मला मला सुधारणारा असा कोणी नव्हता, कितीही लोकांनी मला सुधारलं, म्हणून कोणती धर्म किंवा कोणती जात मला बदलली बदलू शकले नाही, कोणता मनुष्य मला बदलू शकला नाही. प्रभू येशूनं माझं जीवन बदललेलं आहे आणि तो येशू
अ, आज आम्ही बघतो की आजचा जो दिवस आहे तो सगळ्या ख्रिस्ती लोकांसाठी, जेवढी चर्च जगामध्ये आहे, भारत देशामध्ये आहे, आणि माहितीसाठी तुम्हाला माहिती आहे की आज बारा वाजूपर्यंत ते साडेबारा वाजूपर्यंत आपण सगळीजण आपापल्या चर्चमध्ये पन्नासवा दिवस, पेंटेकॉस्टचा दिवस जो साजरा करतो तो आमचा पवित्र दिवस आज असताना प्रत्येक चर्चमध्ये कोण स्वतःसाठी प्रार्थना करत नाहीत. आम्ही आमच्या देशासाठी, आमच्या राष्ट्रासाठी, आम्ही ज्या शहरामध्ये जे आहेत त्या शहरासाठी ही आजच्या प्रार्थनेचा दिवस आहे. परंतु काही कारणास्तव आज आमच्या चर्चमध्ये आम्हाला या प्रार्थना करण्यासाठी मिळालं नाही, म्हणून आज आपण पोलीस स्टेशन जवळ येऊन आजचा रविवार जी भक्ती आहे जगभरामध्ये पन्नासवा दिवस म्हणून प्रत्येक चर्चमध्ये पवित्र दिवस म्हणून आज साजरा केला जातो. पण आज या शहरामध्ये इचलकरंजीमध्ये चर्चमध्ये आज कुणाचं चर्च न होता आज आपण पोलीस स्टेशनमध्ये चर्च काय करत आहे, घेत आहे. परंतु तुम्हाला सर्वांना एक समजावं, पवित्र शास्त्रामध्ये लिहिले योहान तीन सतरामध्ये प्रभू येशू ख्रिस्त कुणाचा न्याय करायला आलेले नाहीये. आजचा जो दिवस आहे ज्यावेळेला येशू ख्रिस्तानं म्हटलं की मी जातो आणि तुमच्यासाठी मी पवित्र आत्मा पाठवतो आणि तो येईल आणि तो तुम्हाला पापाच्या विषयी, नीतिमत्वाविषयी आणि न्यायाविषयी तो खात्री करून देईल. आणि आज दोन दोन हजार पंचवीस वर्ष झालं जो पवित्र आत्मा पापाविषयी, नीतिमत्वाविषयी, न्यायाच्या विषयी खात्री देण्यासाठी यरुशलेमेमध्ये उतरला आणि तेव्हापासून या मंडळाच्या ज्या स्थापना झाल्या, ज्या चर्चा स्थापना झाल्या आणि त्यांचा एकच हेतू प्रार्थनेचा आहे की योहान तीन सोळा पाळ साहेबांनी सांगितले, देवानं जगावर प्रीती केली, परंतु तीन सतरा लिहिले प्रभू येशू ख्रिस्त कुणाचा न्याय, हा धर्म मोठा आहे, हा धर्म लहान आहे, या पंथात त्या पंथाच्या विषयी प्रभू येशू ख्रिस्त आलेला नाही, तर बायबलमध्ये लिहिलंय तो तारणासाठी आलेला आहे. आणि म्हणून आज तुम्ही आणि मी ख्रिस्ती असल्यानं, आम्ही विश्वासणारे असणार, आम्ही या जगासारखं या लोकांसारखं आम्ही भांडण करणारे लोक नाही आहेत, आम्ही वाद घालणारे लोक नाही आहेत. बायबलमध्ये लिहिलेलं आहे पहिलं करिंथी याचा सातवा अध्याय पंधरा वचनामध्ये, जो विश्वास ठेवत नाही त्याला जायचं आहे, त्याला जाऊ द्या, परंतु तुम्हाला शांती प्रस्थापित करण्यासाठी बोलावलेला आहे, तुम्ही शांतीच प्रस्थापित करा. तुम्हाला आणि मला ह्या गोष्टीसाठी बोलवलेलं नाही, तर तुम्ही आणि मी ज्या राष्ट्रात राहताय, ज्या देशात राहताय, ज्या भागात राहताय, ज्या समाजात राहताय, त्या समाजामध्ये देवानं तुम्हाला आणि मला शांती प्रस्थापित करण्यासाठी बोलावलेला आहे. आणि म्हणून आज या रविवारी पवित्र आत्मा जो आहे हा मंडईची स्थापना करायला आल्यावर प्रभू येशू ख्रिस्त मत्तय तेवीसवा अध्याय आणि पहिल्या वचनामध्ये म्हणतो की जी शास्त्री लोक आहेत, तिथं म्हटलं नाही तुझे शास्त्र कोणत्या धर्माचा आहे, तर असा इतिहास सांगतो की शास्त्री लोक म्हणतात की शास्त्री लोक एका आसनावर बसलेले आहेत आणि त्या आसनावर बसून प्रभू येशू ख्रिस्त तेवीसवा अध्याय तेवीस वचनामध्ये पवित्र शास्त्रामध्ये म्हणतो, अहो शास्त्री आणि परुशी आणि ढोंग्यानो तुमची किती दुर्दशा होणार, कारण तुम्ही शास्त्रात जे मुख्य तीन विषय आहेत, पहिला विषय आहे दया, दुसरा विषय आहे न्याय आणि तिसरा विषय आहे नीतिमत्व. तुम्ही काय केलेला विश्वासाविषयी तिथं लिहिलेला आहे, तुम्ही न्याय सोडलेला आहात, तुम्ही विश्वास सोडलेला आहात आणि तिसरी गोष्ट आहे तुम्ही दया सोडलेली आहे. आणि म्हणून मला आज या ठिकाणी सांगायचं, आपण सर्व चर्च लोक असताना याकोब दोन तेरा मध्ये लिहिलेला आहे.